Sindhudurg जिल्ह्यातील Setu आता गुजराती कंपनी चालवणार असल्यानं नवा वाद निर्माण झालाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आक्रमक पवित्रा घेत आंदोलनाचा इशारा दिला. त्यामुळे आता पुन्हा Maharashtra Gujrat वाद सुरू झालाय.
Sindhudurगातील सेतूचं गुजराती कंपनीला कंत्राट. गुजराती कंपनीला ठाकरे गटाचा विरोध. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राणे आमने सामने. Maharashtra तील उद्योगधंदे व्यवसाय Gujrat ला जात असल्याची ओरड सुरू असतानाच आता Sindhudurg मधील Setu म्हणजेच आपलं सरकार सेवा केंद्राचा ठेका गुजराती कंपनीला देण्यात आलाय. जिल्हाधिकाऱ्यांनी Sindhudurg जिल्ह्यातील 9 तालुक्यातील Setu केंद्र चालवण्याचं कंत्राट हे गुजराती कंपनीला देण्याची वर्क ऑर्डर काढली आहे आणि या कंत्राटाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. Sindhudurg जिल्हाधिकारी कार्यालय, देवगड, वैभववाडी, कणकवली, मालवण, कुडाळ, सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग या 9 ठिकाणच्या Setu केंद्रांचं टेंडर या गुजराती कंपनीला देण्यात आलंय. Gujrat च्या Gujrat इन्फोटेक कंपनीला पुढील 3 वर्षांसाठी या Setu केंद्रांचं कंत्राट देण्यात आलं आणि यावर सरकार संपूर्ण Maharashtra Gujrat ला नेण्याचा घाट घालत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईकांनी केलाय.
Gujrat इन्फोटेकला हे काम देण्यात आले आणि त्यांच्याकडनं आता इथले जे पहिले कर्मचारी होते ते काढण्यात आले आणि आता अल्प किमतीमध्ये आता कर्मचारी काहीतरी नेमतील, म्हणून हे सगळं आता Gujrat ला देण्याचा शासनाचा डाव आहे आणि त्यामुळे इथल्या सत्ताधाऱ्यांनी त्याकडे लक्ष द्यावा जर त्यांना जमलं तर, कारण ते सुद्धा Gujrat च्या अधिपत्याखाली राजकारणामध्ये काम करत आहेत आणि त्यामुळे हा लोकांसमोर आम्ही विषय आणण्याचा आम्ही प्रयत्न कालच्या या ह्याच्याद्वारे केलेला आहे.
स्थानिकांवर अन्याय करणारा हा निर्णय असल्याचं म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेनं आंदोलनाचा इशारा दिलाय. तर स्थानिकांवर अन्याय होऊ देणार नाही अशी ग्वाही पालकमंत्री Nitesh Rane ंनी दिली आहे.
चालवणारे मराठी आहेत, निंबाळकर आहेत, विवेक, तुम्ही जरा ते ऑर्डर वाचा व्यवस्थित. चालवणारे सगळे मराठी. आणि मी बसलोय ना इथे, माझ्या इकडच्या लोकांना त्याचा फायदा कसा मिळवून द्यायचा, रोजगार कसा मिळवून द्यायचा, त्यासाठी Nitesh Rane पालकमंत्री म्हणून सक्षम आहे. माझ्या इकडे येऊन माझ्या स्थानिक भूमिपुत्रांवर कोणीही अन्याय करू शकणार नाही. आणि जे जे Gujrat च्या वर आक्षेप घेतायत ना माजी खासदार सारखे, त्यांना सांगा की पहिला त्यांच्या मालकाला जाऊन सांगायला की त्यांच्या मुलांना गुजरात्यांच्या लग्नामध्ये नाचायला बंद करायला सांगा पहिलं.
आपलं सरकार सेवा केंद्र हे राज्यातील सुशिक्षित बेरोजगारांसाठी निर्माण केलेला रोजगाराचा मार्ग असल्याचं सरकारकडून सांगण्यात आलं होतं. आता केंद्राचं कंत्राटच परराज्यातील कंपनीला दिल्यानं भूमिपुत्रांच्या रोजगारावर गदा तर येणार नाही ना, याची चर्चा सुरू झाली आहे. उमेश परब, Zee 24 Taas, Sindhudurg.
Zee 24 Taas.